इंद्रायणीचं पसायदान. 13 ऑगस्ट. सावलीच्या आठवणीने उदासलेली आरती. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचन स्मिता जोशी. कधी काळी ते रस्ते तुटले होते, खचले होते, थांबले होते, संपले होते. त्या रस्त्यांना तुटायचं नव्हतं, खचायचं नव्हतं, थांबायचं नव्हतं, संपायचं नव्हतं. रस्ते थांबण्यासाठी नसतात, संपण्यासाठी नसतात, ही त्या रस्त्यांची धारणा होती. त्या रस्त्यांना जगायचं होतं, माणसांना माणसांशी जोडायचं होतं, गावांना गावांशी जोडायचं होतं, जिवंत माणसांच्या पावलांना चालवायचं होतं, जीवनाच्या प्रवाहाला पुढं पुढं न्यायचं होतं. रस्त्याची ही मागणी होती. ह्या मागणीसाठी ह्या रस्त्यांनी कुठलाही मोर्चा काढला नाही. रस्त्यावरूनही कुठला मोर्चा गेला नाही. रस्त्यांच्या मागणीसाठी रस्ता रोको झाला नाही. ते रस्ते तयार झाले, जगायला लागले, माणसांना माणसांशी जोडायला लागले, जिवंत माणसांच्या पावलांना चालवत राहिले, जीवनाच्या प्रवाहाला पुढं पुढं नेत राहिले. आजही ते रस्ते त्याच टवटवीत आठवणीत गर्क आहेत. त्या रस्त्यांना चटके देऊन, रस्त्यांचा फुफाटा करून दुपारचा सूर्यही कंटाळला होता. त्या सूर्यालाही रस्त्यावर दुपारसाठी गर्द सावली हवी होती. चालून चालून थकलेली भागलेली माणसं त्या सावलीत विसावलेली त्या सूर्यालाही झाडाच्या पानांमधून बघायची होती. विसावलेल्या माणसांशी त्यालाही त्याच्या सोनेरी भाषेत बोलायचं होतं. सुस्तावलेल्या माणसांच्या वास्तव्याचं दार त्यालाही किलकिलं करायचं होतं. सूर्य ह्या विचारांमध्ये गुंग झालेला असतानाच एक वात्सल्य पण करारी सावली त्याला त्या रस्त्याने येताना दिसत होती. त्या सावलीला बघून त्यालाही कृतार्थ वाटलं होतं. गावात उघड्यावर झोपणाऱ्या मुसाफिरांसाठी गावाला निवारा हवा होता. गावानं हे मागणं मांडण्याच्या आत गावाला तो निवारा लाभला होता. निवाऱ्याचा धर्म पाळणाऱ्या शाळा त्या निवाऱ्यात भरत होत्या. उपाशी असलेलं गाव भुकेल्या मुसाफिरांना पोटभर भरवत होतं. गावाचं हे मोठेपण सावलीला कळालं होतं. गावाच्या आणि मुसाफिरांच्या भुकेसाठी गावाला उपोषणासाठी बसण्याचं कारण नव्हतं. गावागावात अन्नछत्र सुरू झालं होतं. गावाजवळूनच झुळझुळणाऱ्या नदीच्या पाटाला घाट हवा होता.
सगळा प्रवाह वाहून जायच्या आत नदीच्या पाटात घाट प्रतिबिंबित झाला होता. आता घाट जुना झालेला असला तरी नदीच्या पाटात तोच नवा देखणा कणखर घाट प्रतिबिंबित होत असतो. तहानलेल्या रस्त्यांना आणि गावांना बांधलेली पक्की तळी हवी होती. घशाला कोरड पडायच्या आतच ती तळी बांधली गेली होती. आजही ती तळी त्याच औदार्यानं रस्त्यांची आणि गावांची तहान भागवत असतात आणि आपल्या बांधणीचे ते कृतार्थ क्षण आठवत कृतकृत्य होत असतात. ती भग्न मंदिरं आपल्या उदास भावावस्थेत समाधिस्थ व्हायच्या आत नव्या जोमानं शाश्वत करण्यात आली होती. क्षीण झालेले नंदादीप पुन्हा तेजपुंज करण्यात आले होते. आजही त्या मंदिरांमधल्या आरत्यांमध्ये तोच प्रकाश आहे आणि तो प्रकाश त्या वत्सल्य पण करारी सावलीची आरती करतो आहे. आज मात्र रस्त्यांना, गावांना, नद्यांना, मंदिरांना त्यांच्या मागण्यांसाठी मोर्चे काढावे लागत आहेत. कष्टाच्या कोरभर भाकरीसाठी आमरण उपोषणाला बसावं लागत आहे. म्हणून आजही त्या रस्त्यांना, गावांना, नद्यांना, तळ्यांना, मंदिरांना अहिल्यादेवी होळकर ह्या वत्सल्य पण करारी सावलीची आठवण येते. ह्या सावलीच्या स्मृतिदिनी त्या मंदिरांमधली सावलीची आरती सावलीच्या आठवणींनी उदास होते. 13 ऑगस्ट 1795ला अहिल्यादेवी होळकर ही सावली सगळ्यांना सोडून गेलेली असते.